सैलानी बाबांच्या यात्रा महोत्सवाला नारळाच्या होळीने सुरुवात. देशासह राज्यभरातील भाविक होत आहेत सैलानीत दाखल. सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या BULDHANA जिल्ह्यातील सैलानी बाबांच्या यात्रा महोत्सवाची सुरुवात आज नारळाच्या होळीने झाली. दरवर्षी होळीच्या दिवशी सैलानी यात्रेला सुरुवात होत असते. हाजी अब्दुल रेहमान उर्फ सैलानी बाबा यांच्या दर्ग्यावर चादर चढवल्यानंतर नारळाच्या होळीची विधिवत पूजा अर्चा केली जाते व त्यानंतर होळी पेटवली जाते. या होळीमध्ये भाविक नारळ अर्पण करतात. ह्या होळी पूजनाच्या कार्यक्रमाला यात्रेसाठी आलेले भाविक उपस्थित असतात. नारळाची होळी पेटवल्यानंतर या यात्रा महोत्सवाला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. या यात्रा महोत्सवासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तही लावण्यात आला असून राज्यभरात विविध ST बस आगारातून या यात्रेसाठी विशेष बस सेवेची व्यवस्थाही करण्यात आली आहे.
आसिया बेगम हैदराबाद माइक के पास आ जाए. आसिया बेगम.
इत्यादी मूल्यवान वस्तू सांभाळून ठेवा. लहान मुलांकडे लक्ष. दागिने इत्यादी मूल्यवान वस्तू सांभाळून ठेवा. लहान मुलांकडे लक्ष ठेवा. अज्ञात व्यक्तींपासून सावध राहा. ज्या ठिकाणी महिला बसतात त्या ठिकाणी पुरुषांनी जाणे टाळावे. आपला चमावा या.